माझं diabetes फार वाढलेलं होतं आणि त्याचा परिणाम माझ्या डोळ्यांवर झाला आणि कालांतराने मला फार त्रास झाला डोळ्यांचा. मग मी ईशा नेत्रालयामध्ये आलो. मला सुचवलं गेलं की ईशा नेत्रालयामध्ये आपण जा आणि तिथं ट्रीटमेंट करा. तर त्याच्यानंतर मी इथं ईशा नेत्रालयामध्ये आलो आणि माझं इथं ट्रीटमेंट झाली. डॉक्टर अमित नेने सरांनी माझी इथं ट्रीटमेंट केली आणि रॅटिनाचं आणि diabetes असल्यामुळे काय आलं की मला अजिबातच दोन्ही डोळ्यांचा प्रॉब्लेम चालू होता. मग सरांनी माझं ऑपरेशन केलं आणि त्याच्यानंतर मला प्रत्येक गोष्ट फॉलोअप करायला लावली आणि ड्रॉप्स वगैरे व्यवस्थित त्यांनी मला सजेशन केलं आणि आता मी फार व्यवस्थित आहे. म्हणून काय माहिती का की हे जे diabetes ही बिमारी आहे ही फार बेकार आहे आणि सहा सहा महिन्यांनी आपण जर चेकअप केलं व्यवस्थित तर आपल्या डोळ्यांची निगा आपण स्वतः राखू शकतो असं मला वाटतंय. तर प्रत्येकाने हे फार लक्षात ठेवलं पाहिजे, ज्यांना diabetes आहे की त्यांनी हे आपल्या शरीराकडं लक्ष दिलं पाहिजे. आपले मेन डोळे आहेत, तर डोळ्यांसाठी आपल्याला हे फार केअरफुल राहणं फार महत्त्वाचं आहे. बस ना.